शेतकरी मंडळी नमस्कार, मी केरण मार्गदर्शक sandip karande आणि आपण पाहत आहात sandip karande कृषी मित्र समूह हा युट्यूब चॅनेल. आणि आज आपण आलेलो आहोत शारदा कृषी सेवा केंद्र शेडगेवाडी, त्यांच्यामार्फत सोमनाथ पाटील सर आहेत. सोमनाथ सरांनी आपणच्यासाठी जी आपली टेक्नॉलॉजी दिलेली होती त्याचा काय रिझल्ट मिळालाय तो आज आपण इथं पाहणार आहोत. नमस्कार आप्पा, तुमचं पूर्ण नाव आणि पूर्ण पत्ता आपल्या शेतकऱ्यांना सांगा.
नमस्कार. माझं नाव विलास रामचंद्र पाटील, राहणार खरवडे, तालुका शिराळा, जिल्हा सांगली.
अच्छा, आपण ज्या ह्या पिकामध्ये उभा आहोत ही कोणती व्हरायटीचा ऊस आहे?
हा 86032चा ऊस आहे.
86032.
हा.
ओके, आज ह्याला सर्वसाधारण 3-3.5 महिने पूर्ण झालेले आहेत.
होय, बरोबर.
याची काय अवस्था होती पूर्वी?
सुरुवातीला 2 महिने काय ते 2-3 महिने काय 2-2.5 महिने फुटलाच नाही. मग त्यानंतर ह्यासनी आणून दावल्यानंतर हिने एक ते केरांचा त्या ही बाटली दिली, ते फवारा म्हणून सांगितलं आम्हाला.
अच्छा, हा, अच्छा,
मग त्याच्या 2 फवारण्या घेतल्या. 2 फवारण्या घेतल्यानंतर हे आता भरपूर फुटवा झाला या.
हा, भरपूर फुटवा. तर मग बघा साहेब, सर्व क्षेत्र 1 एकर आहे आणि हा हिरवागार कांद्याच्या पातीसारखा ऊस आपणाला तिथं दिसून येत आहे. तिथं बघा खाली कॅमेरा पाडा खाली साहेब, बघा
आता हा फुटवा जास्ती झालेला, आता थांबवायचं पाहिजे, आता इतका फुटवा झालेला आहे.
आता आता थांबवायला लागतोय. हे सगळं असं सुदर्शन चक्रासारखं सगळं झालेलं अख्ख्या शेतात. ओके, तर आता आपण पाहूया. तर हे बघा, हे फुटवा सर्वसाधारण किती आहे एका ठोंबात?
जवळजवळ 35, 40, 45, 40च्या आसपास आहे.
आजूबाजूचे लोक काय म्हणतात, येड्यागत फुटवा निघालाय, बरोबर ना?
बरोबर आहे,
बघल तिकडं हा फुटवा आहे आणि एवढ्या टेम्परेचर मध्ये, बरोबर का?
बरोबर.
1 वाजता आलेलो आपण आता शेतात आणि हिरवागार कांद्याच्या पातीसारखा ऊस दिसतोय, दिसतोय ना? ओके, किती आळवणी आणि किती फवारण्या झाल्यात?
2 आळवण्या आणि 2 फवारण्या.
2 आळवणी आणि 2 फवारण्या त्याच्यामध्ये तुमच्या झालेल्या आहेत.
2 फवारण्या झालेल्या
हे टोटल क्षेत्र 1 एकर आहे.
आहेत. 1 एकर.
आणि हे बघा पूर्ण शेतात हे बघताय आपण, एकच ठोंब असा नाहीये तुम्ही म्हणणार तेवढा जावला का. हे बघा पूर्ण शेतात सरी ना सरी आपण जात आहोत. या आप्पा पुढे, हे काय आहे, कसा फुटवा म्हणायचा ह्यो? उगवायला जागा नाही हा.
तो आता थांबवला पाहिजे फुटवा.
आता हे थांबवला पाहिजे. लोक फुटवा येण्यासाठी धडपड करतायत आणि तुम्ही फुटवा थांबवण्यासाठी धडपडताय हा.
होय,
हे बघा, ही केरणचा रिझल्ट बघितला का तुम्ही? खुड्यासारखा फुटवा येतो बघा. ह्यो फुटवा फुटवा म्हणजे उगवायला जागा नाही राहिलेला, पाय ठेवायला जागा नाही. काय म्हणायचंय, किती फुटवा आहे हा?
भरपूर फुटवा.
तर बघा मंडळी, खुड्यासारखा फुटवा निघाला इथं, उभा राहायला जागा नाही या शेतात, एवढा फुटवा आलेला आहे आपणच्या शेतात. ही केरणची आळवणी फवारणी झालेली आहे इथं आणि हा रिझल्ट तुम्ही बघताय. सोमनाथ सर, रासायनिकचं काय प्रमाण दिलं तुम्ही?
सोमनाथ पाटलांनी
रासायनिक काय आपण रेग्युलरला वापरत होतो सरासरी पहिल्यांदा बेसल डोसला एक 8-9 हजाराची लागवड देत होतो एक एकरासाठी.
हा. हा. हा.
नंतर बाळभरणीला वगैरे काय बाळभरणी झालेलीच नाही.
अच्छा.
त्यांच्याच काय दोन आळवण्या झाल्यात फक्त
हा.
बेसल डोस काही दिलेला नाही, आता त्यानं एकच नुसता डोस दिलाय.
आणि एक दोन फवारण्या, एक डोस दिला.
तुमचं शारदा कृषी सेवा केंद्र शेडगवाडी आहे ना? ओके, तिथून तुम्ही देताय. ओके, तुमचा नंबर सांगा एकदा.
9822357909.
ठीक आहे, तुम्ही पूर्ण महाराष्ट्र सर्व्हिस देताय. धन्यवाद. आणि हे बघतोय 86032 ना?
80 032.
जाडी दाखवा ऊसाची या खाली, नुसतंच असं फुटवा नाही तरी जाडी बघा. आणि जर कोंब मोजलं तर किती निघते?
35.
35 फुटवे आता एका ठोंबाला आहेत. सर्वसाधारण 35-40 35-40 फुटवे आहेत. सरासरी काढले तर 35 फुटवा आहे. काय पहिल्यांदाच असं आलंय का तुमच्या शेतात?
हो,
काय म्हणतात आजूबाजूचे लोक?
लोक बघून जाते सारखी.
हा, बघून जातात. हा, ठीक आहे,
सुरुवातीला फुटवा म्हणजे पाकच नव्हता, जेव्हा की केरांचं औषध सोडलं त्यापासूनच फुटवा चालू झाला.
ठीक आहे. केरणचं औषध तुम्ही हे दिलं तेव्हापासून फुटवा चालू झालेला आहे.
चालू झाला.
एकदम जबरदस्त रिझल्ट तुम्हाला इथं उभा राहिलेला आहे. धन्यवाद सर, धन्यवाद.